नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेती संबंधित व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, राज्यस्तरीय पिक स्पर्धा दोन हजार चोवीस यावर्षी कृषी विभागाने आयोजित केलेली आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी पात्रता काय असावी, त्याचे निकष काय असावे, अर्ज कुठे करावा, त्या संबंधीची माहिती आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याकरिता अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक एकतीस जुलै आणि अन्नधान्य पिकांसाठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक हा एकतीस ऑगस्ट आहे. तर मित्रांनो, या योजनेची सविस्तर माहिती काय आहे ते आता आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की या पिकांमध्ये किंवा या स्पर्धेमध्ये कोणत्या कोणत्या पिकांचा समावेश आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेमध्ये धान, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी जिला आपण रागी म्हणतो, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, सूर्यफूल इत्यादी अकरा पिकांसाठी या स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी अंतिम तारीख ही एकतीस जुलै आहे, परंतु जर अन्नधान्याची पिके असतील तर आपल्याला एकतीस ऑगस्टपर्यंत या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे. स्पर्धेची फी म्हणजे जर आदिवासी उमेदवार असेल तर त्याला एकशे पन्नास रुपये आणि जर सर्वसाधारण गटातील उमेदवार असेल तर त्याला तीनशे रुपये एवढी फी आकारणी केलेली आहे. मित्रांनो, त्याचबरोबर जो कास्तकार या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे तर त्याची स्वतःची किमान अर्धा एकर जमीन असायला पाहिजे आणि तो ती जमीन स्वतः कसत असला पाहिजे, म्हणजे ती जमीन त्याने कोणालाही भाडेतत्वावर दिलेली नाही पाहिजे. मित्रांनो, जर आपल्याला या स्पर्धेमध्ये जर सहभागी व्हायचे असेल तर आपल्याला विहित नमुन्यातील अर्ज हा कृषी तालुका कृषी विभाग यांच्याकडे सादर करायचा आहे आणि त्या अर्जामध्ये आपल्याला सातबारा नमुना आठ आणि जात प्रमाणपत्र, जर आपण आदिवासी असले तर, नाहीतर जात प्रमाणपत्राची काही गरज लागणार नाही. पीक स्पर्धेसाठी शेतकऱ्याने संबंधित सातबारा हा चिन्हांकित केलेल्या नकाशासोबत तसेच बँक खात्याचा चेक, म्हणजे जे आपण याची फी भरणार आहोत स्पर्धेमध्ये उतरण्याकरिता तो चेक आणि पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स घेऊन आपल्याला तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे नेऊन द्यायची आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांचे अर्ज भरून झाल्याच्या नंतर त्या कृषी विभागाच्या टीममार्फत सर सर्व शेतकऱ्यांचे पिकांचे निरीक्षण केले जाईल आणि तालुक्यातून प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक ठरवण्यात येईल. प्रथम क्रमांक पाच हजार रुपये, दुसरा क्रमांक तीन हजार रुपये, तिसरा क्रमांक दोन हजार रुपये अशा प्रकारचा बक्षीस ठरवले आहे. त्याच्यानंतर जो तालुक्यातून प्रथम, द्वितीय, तृतीय येईल त्यांची मग पुन्हा जिल्ह्यामध्ये निवड होईल. जिल्ह्यामधून मग त्यांनी पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक, तिसरा क्रमांक घेतल्याच्या नंतर त्यांची निवड पुन्हा ही राज्यस्तरीय केली जाईल. तर राज्यस्तरीयसाठी पहिला क्रमांक हा पन्नास हजार रुपये, दुसरा चाळीस हजार रुपये, तिसरा तीस हजार रुपये अशा प्रकारचे बक्षीस आयोजन केलेले आहे. तर मित्रांनो, ही स्पर्धा ठेवण्याच्या मागचा सरकारचा उद्देश असा की शेतकऱ्यांची उत्पादन क्षमता वाढावी आणि त्यांची उत्पादकता सुधारावी, याकरिता या स्पर्धेचा उद्देश ठेवलेला आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे आणि या राज्यस्तरीय पीक स्पर्धेत मध्ये सहभागी व्हावे. यामध्ये जो जिंकेल मग त्याला बक्षीस मिळणार. जर पहिल्यांदा आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आले असाल तर आम्ही शेती संबंधित व्हिडिओ माहिती घेऊन येतो. तर आपण आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ही माहिती आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बंधू मित्रांपर्यंत पाठवा. धन्यवाद.